गाईज, आम्ही कंठीसाठी काम करतो. डेकोरेशन चालू आहे. कामाचा माणूस रिद्धी म्हात्रे. काही 2 वाजायला आले. ते बघा आमचे कंठी ग्लुगन मुलं राहिली. सकाळी करू आता. आणि आमचे बघा आता कोंबरे बिमरे हगल्यान दाखव ग, हात दाखव.
जाऊन पण घेऊन नाही आलो आपण. गाईज, माझ्यासोबत प्रँक केलेला आहे.
गाईज, याला प्रँक बोलत नाही. प्रँक कशाला बोलतात ते तुम्ही हिला सांगा.
चिटिंग केली आहे
आम्ही चिटिंग केली नाही. आता एक तिच्या हातावर काढली आणि मी माझे काढून घेतली. गाईज, इग्नोर करा. आज मेहंदी जास्त भारी, कॉपी करू नका.
म्हणजे छोटी मुलगी अशीच करते.
चला झोपायला. रिद्धी, किती वाजलं?
2.
तू राहा जागी, सगळं साफ कर, आम्ही झोपतो जाऊन. Bye bye, good night. हे आर्टिस्ट वन आणि एक मी.
दारू नाही टाकणार आहे, सगळी पकड टाक. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर गाईज, आज आहेत माघ महिन्यातला गणपती. 11:45 म्हणजे गाईज हिला 11:45 सांगा. चल चल जा चल. आणि गाईज, आम्ही कंठी बनवायला घेतल्या आणि आम्ही एवढी भारी रांगोळी काढली ना का आम्हाला फर्स्ट प्राईज भेटेल रांगोळी कॉम्पिटिशनच्या ह्याच्यात भाग घेतला तर. रिद्धी नको ना, उगाच लोकांचा नंबर नको ना आपल्याला. तर गाईज, आता आम्ही कंठी बनवतो, तुम्हाला दाखवते. गाईज, काल कंठी आमची अर्धी राहिली कारण ती ग्लूची स्टिक नव्हती आमच्याकडं, म्हणून आता आम्ही फटाफट करायला. अय झटपट पटापट खाली बस, काम कर आळशी माणूस. गाईज, रात्री मेहंदीचे उद्योग केले हा आम्ही, सगळं काही बी काढून ठेवलं. इथून दिसतच. झाले का तुमचे मोदक?
हो, आता आम्ही दिवा बनवतो.
बनवा बनवा. इकडे जेवण चालू आहे. गाईज, आम्ही बनवलेली कंठी आणि हातातले घातले.
चिंचवली माहिती आहे ना, चिंचवली? हा, ते बदलापूरच्या अलीकडे.
किती वाजले गाईज? 2:30 वाजून गेला आता. आणि आता तयाऱ्या करायला घेतल्या नाही. अख्खा दिवस असा घालवला का वाटतं का तुम्हाला? बाय बाय बाय. आता आमची ट्रान्झिशन बघा
सरप्राईज सरप्राईज.
गाईज, कधीच रेडी होऊन बसल्या. हे बघा,
चला ए बाय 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 बाय.
हे बघा, आमच्या 2 मेंबर अजून ॲड झालेत. आणि आई चालली आईच्या बहिणीकडे गणपतीला. आणि इकडे आमचा अजून फोटोशूट वगैरे बाकी आहे, कारण 2 मेंबर आमचे ॲड झाले आणि त्यांनी तयारी करायला लेट घेतली.
ऍड झाले. कोणाच्या बांगड्या त्या?
अरे कोणत्या असं तू घालायचं काम कर व्हायचं असतील तर साबण लावजा, काहीतरी लावून घालजा, फेसवॉश वगैरे, इथून हँडवॉश लावजा बाहेरची.
घुसतच नाही आज.
काही ट्रिक सांगितली तुम्हाला, तुम्ही बांगड्या घालायला ट्राय करा. कटाला एक तर झोपा येत आहे आम्हाला. आणि इकडं हे लवकर लवकर करा, 7 वाजलं.
अरे केस वॅक्स लावू का केसांना?
लाव.
आपल्याला ऑप्शनच नाही ना मिनी. ऋषी तुला काय बोलले मी?
गाईस तुम्हाला एक सांगू का, इथे आमच्याकडे ना ए केस निघताय, गप्प बस ही सगळी.
काजू कतरीचा मोदक हे कशात बनवतोय? काय फास्ट.
थांबा गाईज, ए सांगायचं ते सांगून दे मला. गाईज काय सांगायचं सांगू का, आमच्याकडे ना गणपती बाप्पा उंदरासोबत 2 उंदरीन पण घेऊन आल्या. चुचुंदऱ्या घूस, काय बोलायचं आहे ते बोला. एक घूस एक चुचुंदरी, ती हात कर, हात करा. बघा गाईज आहे ती, तिने हात वरती गेला. बाय गाईज, तायऱ्या काय यांच्या होत नाही फोटो व्हिडिओ, काय माहिती काय होतं.
चालच 7 वाजलं.
मग किती टाइमपास करता तुम्ही.
फोन दे.
नशीब ते हिजन तरी 2-3 फोटो उरवून ठेवले, म्हणजे चांगले मेकअप फोटो तरी भेटतील. गाईज आमच्या साड्या कशा वाटतं सांगा. आता आम्ही नंतर सगळ्यांचा आमचा फुल लुक दाखवतो तुम्हाला. तप तप केली. बाय गाईज, आमच्याकडे अजून एक मेंबर ऍड झालेला आहे.
देवाच्या ठेवायला लागले का? अरे मोठा डबा नाही भेटला, मग पप्पाला ते घे छोट्या राहू दे.
हो शेंगा आणलेत नाश्त्याला, रात्री उकडायचे वालाच्या प्युअर.
वालाच्या.
अरे आपलं चाललेलं ना इकडे.
ए ये घे खा.
आत्माराम देशेकर, वैशाली देशेकर, साक्षी देशेकर, प्रीत देशेकर, थांबा बाई, Nidhi Deshekar, ऑल फॅमिली.
घे काजू कतरीचा आहे. अक्का म्हणजे
मेकअप करून भुकावलेल्या पोरी बघ.
ते
गाईज मागच्या गणपतींच्या हा ती आठवण आली, त्या गणपतींच्या नुसार या पोरींची चर्चा चालू आहे.
आठवण आली साड्यांची आहे ब्लॉग मध्ये पण आहे ते.
हा हाय हाय हाय, तुम्ही बघू शकता.
आणि ती चर्चा साडी लावल्यावर नेहमी होणार.
तर ज्याही तो ब्लॉग बघलाय त्यांना थोडं थोडं समजेल. आणि काही आम्ही 12:30 बघा इकडेच भटकतो.
मग रातच्या झोपायचा.
ही बघा इकडे ही रूम, ही रूम, ही रूम इकडेच.
मी तेच बोलतोय, रातच्या राजा.
आणि गेलो तर किचनमध्ये, तिकडे काय आता पता नाही. ए तुम्हाला वाटतं गणपती आहेत? वाटतं गणपती आहेत?
बॉम्ब. हा.
गणपती आहेत वाटतं?
नाही नाही, अजिबात नाही.
झोपा जा गप.
मी तर तेच बोलतोय कधीपासून, आरतीला उठू डायरेक्ट.
तेवढंच पाहिजे. हे बघा बारीक पोरं कसे परेशान करतात ही पोरी, ह्या पोरी. होय होय बाबा काय बोलणार
इथे इथे.
काय, तिथे डोलं भारी आहेत, घारं घारं एकदम म्हणून. ए ए काय लरल ती ए.
इकडे. हो दीदी.
बाय बाय, डोलं दाखव डोलं. बाय ए बाय पोरी बाय, माझ्याकडे बघ ना.
ए इकडे बघ दीदी, बघ दीदी दीदी दीदी.
हे बघ हे बघ,
ये घे ये घे.
या घरातल्या पोरी या रूममधून त्या रूममधून येतात आणि या सोफ्यांवर बसतात, परत पाहुणे आले का रूममध्ये जातात. तुम्हाला काय वाटतं का? आणि यांच्या मी पण हो काय काय रिद्धी काय या
ए, आली.
काहीतरी वेगळा करायला.
अरे नाचा नाही झाकी काय माहिती तुला. आता का राखायचं ना? हा राखी.
आता सोबत आता काय लावायला एकदा.
हा म्हणजे असं तर दिसत होती. नाच. लास्ट तर पहिल्या माहिती म्हणजे आता वेगळा करा.
काय तुम्हाला स्टेप नाही डोकं झालं तुम्ही माझ्यापेक्षा.
पहिला
बाबा गेला तिकडे हिवाळ धाव हिवाळ धाव तिकडे हिवाळ धाव
करा ना, आता काय करणार आहे?
आलं का?
बघा.
जम्मू चक्का 1 किलो
आपल्या बाबा.
नको नको का?
दीदी, दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
फोडला नाही ना?
दीदी, दोन शब्द बोल ना. गाईस, तुम्ही आमच्या अवतार बघू शकता. तोंडात
नव्हता दाखवायचा नाही. जरा मला व्हिडिओ परत.
तिलाच गरम होतं वाटतं. हा.
तुम्हाला गरम
नाही, थंडी वाजतो. गाईज, आरतीला या.
तुम्ही आजारी पडले.
हा. प्रसाद वाली गाई. आरती झाल्यानंतरचा प्रसाद काय? गाजर हलवा, रबडी. रबडी. तुला काय पाहिजे?
पहिला.
दमलेला मामा, दमलेली विद्धी. अरे, हॅपी बर्थडे बोला.
घ्या तर घ्या आता, आता काय ते.
ठेव तसंच उचलून.
बरोबर घालतो तू कर.
बघ ना, तू चालती.
ते बॉडी केअरचे किटच कशी बुराई केली आई या पोरी.
अर्धा वतून
इजा येतो आणि ही बुराई करायला घेतले.
नाही येत तर वास नाही येत.
हा, तुम्ही तो काय तो मॉइश्चरायझर क्रीम येतो हातांचा, तो बरोबर लावला.
बघायला नको चांगला आहे का नाही? रिद्धीला allergy झाली तर.
आणि मम्मीला आली झोप, सगळ्यांना झोप आले गाईज, सगळी जाम कंटाळल्यान.
चालू केला, चला.
काय चालू केला? चला, इथं झोप येतो हर्षी.
चला.
आज आम्ही ब्लॉग करायला आवरा लक्ष दिला नाही.
काय झोपायला आले का एवढं लांबून? हा,
मस्ती तशी जाम झाली आमची, पण जाम मस्ती केली, नाचलो बिचलो आम्ही पक्की.
काय मस्ती केलीस राव.
तर पाय दुखताय ना असं आवरो ना.
अजून पाणी बी नाही पिला.
बाबा बसले कशी.
पक्की नाचलो बाबा बाबा, दमल्यावर काय सांगू.
ए दीदी, गाईज, आमची मगाशींची अवतार बघा आणि आता बघा रिद्धी.
लय चांगले.
रिद्धी.
मोठे पाऊच मध्ये असेल तर मेन फिल्टर फाटला.
बघा ग.
नाही, जास्त चांगलं वाटतं हा.
असेच आम्ही क्यूट क्यूट दिसतो.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
ज्यादा ही बोलली ना,
ज्यादा सच हो गया.
जास्त खरा बोललो गाईज. बघ आता. तर गाईज, बाहेर गाणी बोलायला आल्यान आणि आम्हाला झोपा आल्यान, कंटाळा पण आल्यान. बघू आता बाहेर जातो का नाही. आणि अजून काय
जातो का नाही म्हणजे काय?
मन नाही रह, झोपाचं आहे. तुम्ही मला झोपून न दिली.
कवा?
कारण गाईज, आम्ही दमलो आणि असं झोपायचं ना आम्हाला.
मी स्वतः झोपलो. बाला उठला तर त्याला काहीतरी खायला द्याव.
हां, आम्हाला झोपायचं आणि कंटाळा आले, दमलो आम्ही. कारण आमची आता किती दिवस झालं सारखी धावपळ चालू आहे, काही नाही काही, इकडं जा तिकडं जा, त्याच्यामुळं. बस एवढा सांगत होता. तुम्ही बोलाल ब्लॉग बोरिंग होता.
एवढा सांगायचा.
Bye bye. Mehndi बघा, मेहंदी कुठं कोणच्या कारणाची असेल तर.
रंगले ना बादशाह. याचा वारीचा फोटो, एक वारीचा ते कंटीचा फोटो कोणच्या मोबाईल मध्ये?
तथास्तु, देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो.
होय, चला ना.
ज्यांनी सबस्क्रायबर नाही केला,
सबस्क्रायबर नाही केला.
ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. अशी बुद्धी देव देव तुम्हाला.
आशीर्वाद हो.
हा.
आशीर्वाद भाऊ.
हा, तेच ते. Bye guys. Hello guys, आता वाजले 12 आणि आमची सकाळ आता झाली. आता आंघोळ झाली आणि इकडे आरती चालू आहे. आरती चालू आहे. आता आम्ही आरतीला चाललो. Bye bye. Guys, आम्ही मोदक बनवत होतो. आमचे हात काढ ना. आम्ही मोदक बनवत होतो. आमचे मोदक बघा, हा पण मोदकच येत आहे. हे आम्ही मागच्या गणपतींना पण दोन वेळा केलं. आणि आमचा दिवा बघा, त्याला फुलदाणी केले मम्मीनी. रिद्धी, मोदक येतान का? येतान गाई तिला मोदक. यो आणि यो मिनी केले खेळायला. तुझं कुठे कलरफुल? यो रिद्धीचा कलरफुल. याच्यात आमचे पण मोदक आहेत हा. नवीन माणूस. आणि हे बघा, पत्रिका वाचताना दोघी जणी कशा मामी वाचीस बघा, मामी वाचीस. जॉय झोपले तर. आणि आमचा बाप्पा बघा गाईज. ही लहान पोरांसारखी म्हणताच ना झाली माझी <laughs> ना. मोदक बनवायला नव्हती, आता काम कर पुसाचा. रिद्धी, इकडे बघ. ये बघ.
आतला बरी
आता घे घे, कर कर.
जीजू 2000 रुपये देणार आहेत आपल्याला. 500 500.
जीजू विसर्जनचे आल्या घरी जातील बघ.
त्यांचीच काय वाया काय लायनर आहे का?
नुसतं मेकअप करा रूम मध्ये रे, इकडून तिकडून द्याच करावं का?
रिद्धी, वाईट ओढणी दे रे.
डोळा कुठं <laughs> भारी दिसत.
वाईट ओढणी मम्मीकडं.
मी तयारी केल्या आणि विचार होता कपडे बदलवू का नको.
राहू दे ते.
कामाची माणसं ऐ ते चमकतंय, तू काढ ना. काम झालं, कामाची माणसं दाखवतो. मनाच्या विरुद्ध काम करता अशी बसून राहिले बघा गाईज. आता असतं कॅमेरा ऑन केले म्हणून. <laughs> काय या रिद्धी, काय? देवा तुझ्या सेवेला. काय या नुसतं बसून कायचा काम कर. हे बघ, काम करतोय, शिक काहीतरी. करतो ना, ह्यो काय काम करतो?
शूटिंग कर. तसं मग यांना पण घ्या भावना तुम्ही.
जरा हे जरा.
अगरबत्ती द्या बरोबर द्याव का?
घेतल्या टिकल्या.
तिथे गेल्यावर लावू ना.
मखर लगेच रिकामा.
हे मस्त दिसतं ना.
जय काय तुला यायचे बाहेर, बाहेर यायचे, त्याला बाहेर यायचंय. याय ठेवले त्याला आतमध्ये तिकडं, कारण इकडून बाहेर निघल आता म्हणून. होय, आता कोणताच गणपती नसत तर आता गर्दी बघ. पुढच्या वेळेला 10 दिवसाच्या गणपतीला ही पण नसेल इथं, नसेल, कारण त्यांचा पण 10 दिवसाचा असतो.
ते घेतले नाही काय?
या वर्षी बघ मजा केली हिने. गणपती बाप्पा मोरया मोरया.
अय, अय, एकच ठरवली. मोरया मोरया मोरया. नाचवलं आता. जय, तुझं काय चालले? काय चालले?
करता पडलो प्रवाही, ते तू भक्ताला शिरवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवर्णी सुरवरी सर्व तारसनी.
अरे तुमच्या तल्यानं आम्हाला तिथून वर्षी खाली नव्हती उतरून देते, आता इथं उतरून देते, तोच नशीब आहे आमचा. नाही तर तिथेच राहिलेला सांगायची आम्हाला. तुमचा तला अँटी आहे, त्याला आम्ही काय करणार?
कुठे चालल्या तुम्ही? कुठे चालल्या तुम्ही? घरातून कशी कल्टी मारली? हॅलो,
गणपती बघायला चाललोय आम्ही आता.
आणि कल्टी मारून निघले. तुम्हाला दाखवलेच ना, व्हिडिओ नाही घेतले आम्ही, पण एवढी हसलो आम्ही आम्हालाच कल्टी मारून निघलो, एवढं हसायला आलता.
चिनी अशी लोटत लोटत आलो खाली.
आता काय आम्ही नंतर सांगतो.
पावसाळ्यात होता, मी पहिल्या खाली आलो खाली.
पण ए, रिद्धी कशी कल्टी मारली? हॅलो हॅलो, दोघी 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 पळालो आम्ही, म्हणजे सगळ्यांना सांगलेलं आम्ही, पण एक कारणाविषयी काहीतरी जाऊ दे. हे कट करून देता. ही एक आहे नवीन माणूस आमच्या. आणि इकडं बुके बनवतं, त्याच्यात हॉट व्हील्स आहेत आणि प्रोटीन बार आहेत. गाईज, तुम्हाला वेगवेगळे असे फुलांचे काही ते टिकाऊ बुके बनवायचे असेल ना, तर आमच्या रिद्धीच्या पेजला नक्की विजिट करा. नाव काय ग?
Okay bye RM.
हां, मी तुम्हाला इथे लिहून पण देते. हा, जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा हा आमच्या रिद्धीला. Bye guys.
पाहिजे.
आणि गाईज, महत्त्वाची सूचना,
जर बुके पाहिजे असेल तरच कॉन्टॅक्ट करा, बिनउद्योगी करू नका.
हां,
नाही तर अरे काय करता माहिती का अर्ध?
हां, नाही नाही, ते बिनुद्योगी पण जातात ना, त्याची मुलं बोललो.
नाही नाही, इन्क्वायरी करतात आणि सांगतात सांगतो तुम्हाला, आणि मी येत बी नाही.
हां हां, जर तुम्हाला बाय करायचं असेल ना तरच विचारायला जा, नुसतीच इन्क्वायरी करायला जाऊ नका. ॲड करायची तर अशी करायची, समजलं का?
<laughs> धमकी बिमकी देऊन.